जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल Dinesh Vrushali vlogमध्ये स्वागत आहे. आता चातुर्मास सुरू होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली आषाढी वारी सुरू होत आहे, म्हणजेच pandharichi wari सुरू होत आहे. तर pandharichi wari सुरू होताना आपल्याला पहिल्यांदा काय असतं की पालखी कुठे थांबणार आहे, कुठून कुठे येणार आहे, तिचा मार्ग कुठे असणार आहे आणि मुक्काम कुठे असणार आहे. तर या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची सविस्तर माहिती देणार आहे. आळंदी ते पंढरपूर हा त्यांचा मुक्काम आणि मार्ग कसा असणार आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. पंढरीच्या वारीमधील खूप छान असे क्षण, माऊलींचा जो पालखी सोहळा असतो ते क्षण, त्यानंतर जवळून मी तुम्हाला तो जो अनुभव असतो म्हणजे वारकरी यांचं जीवन कसं असतं, वारीतलं जीवन कसं असतं आणि तिथले जे काही अपडेट्स असतील ना ते सर्वच्या सर्व आपल्या चॅनेलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, शिवाय शेअर करा जेणेकरून सर्वांना ही माहिती घर बसल्याही मिळेल.
तर मंडळी, श्रींच्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम कसा असणार आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर असा हा दिनक्रम आज आपण पाहणार आहोत. शके एकोणीसशे सेहेचाळीस सन दोन हजार चोवीस श्रींच्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम. ज्येष्ठ वद्य अष्टमी शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते आषाढ शुक्ल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस. दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस वार शनिवार. प्रस्थान असेल सायंकाळी चार वाजता आणि रात्रीचा मुक्काम असेल गांधीवाडा दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान. दिनांक तीस जून दोन हजार चोवीस वार रविवार सकाळी निघण्याचे ठिकाण आळंदी. सकाळचा विसावा एक थोरल्या पादुका आरती आणि दोन भोसरी फाटा. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण फुलेनगर. दुपारचा विसावा संगमवाडी आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे भवानी पेठ पुणे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण पुणे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे पुणे येथेच.
दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस वार मंगळवार. सकाळी निघण्याचे ठिकाण पुणे. सकाळचा विसावा शिंदे छत्री आणि आरती. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे हडपसर. दुपारचा विसावा असणार आहे एक उरुळी देवाची, दोन वडकीनाला, तीन झेंडेवाडी आणि चार पवारवाडी. रात्रीचा मुक्काम असणार आहे सासवड येथे. दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण सासवड आणि रात्रीचा मुक्कामही सासवड येथेच आहे. दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस वार गुरुवार. सकाळी निघण्याचे ठिकाण सासवड. सकाळचा विसावा बोरावळे बोरावके मळा. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण यमाई शिवरी. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार. सकाळी निघण्याचे ठिकाण जेजुरी. सकाळचा विसावा दौंडज शिव आणि दौंडज. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण वाल्हे आणि रात्रीचा मुक्कामही वाल्हे येथेच आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस वार शनिवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे वाल्हे येथून. सकाळचा विसावा असणार आहे पिंपरे खुर्द विहीर. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे नीरा येथे. दुपारचा विसावा असणार आहे श्रींचे नीरा स्नान. रात्रीचा मुक्काम असणार आहे लोणंद येथे. दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस वार रविवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे लोणंद आणि रात्रीचा मुक्कामही लोणंद येथेच आहे. म्हणजे दोन दिवस लोणंद येथे पालखी असणार आहे. दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण आहे लोणंद. दुपारचा विसावा चांदोबाचा लिंब उभे रिंगण पहिले इथे असणार आहे. उभे रिंगण पहिले चांदोबाचा लिंग आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे तरडगाव येथे. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस वार मंगळवार. सकाळी निघण्याचे ठिकाण आहे तरडगाव. सकाळचा विसावा असणार आहे एक दत्त मंदिर काळज.
आणि दोन सुरवडी. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे निंभोरे ओढा. दुपारचा विसावा असणार आहे वडजल आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे फलटण येथे. दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस, वार बुधवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे फलटण. सकाळचा विसावा असणार आहे विडणी. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण आहे पिंपरद. दुपारचा विसावा असणार आहे निंबळक फाटा आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे बरड येथे. दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस, वार गुरुवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे बरड. सकाळचा विसावा असणार आहे साधुबुवाचा ओढा. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे धर्मपुरी कॅनॉल कारुंडे. दुपारचा विसावा असणार आहे शिंगणापूर फाटा पानसकरवाडी आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे नातेपुते. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. सकाळी निघण्याचे ठिकाण नातेपुते. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे मांडवी ओढा येथे. दुपारचा विसावा असणार आहे एक पुरंदवडे गोल रिंगण पहिले आणि दोन येळीव. रात्रीचा मुक्काम असणार आहे माळशिरस येथे. दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस, वार शनिवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे माळशिरस. सकाळचा विसावा असणार आहे खुडूस फाटा गोल रिंगण दुसरे. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे विंझोरी ज्ञानेश्वरनगर आणि दुपारचा विसावा असणार आहे धावाबावी माउंट आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वेळापूर येथे. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस, वार रविवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे वेळापूर. सकाळचा विसावा असणार आहे ठाकूर बुवाची समाधी आणि गोल रिंगण तिसरे. दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे तोंडले बोंडले. दुपारचा विसावा असणार आहे एक टप्पा संत सोपानदेव भेट आणि दोन वाडी कुरोली आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे भंडी शेगाव येथे.
दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार, सकाळचा विसावा भंडी शेगाव येथेच असणार आहे. त्यानंतर येथेच दुपारचं भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाणही भंडी शेगाव येथेच आहे. दुपारचा विसावा बाजीरावची विहीर, उभे रिंगण दुसरे आणि गोल रिंगण चौथे असणार आहे. त्यानंतर रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी येथे. दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस वार मंगळवार, दुपारचे भोजन, विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे वाखरी येथून. दुपारचा विसावा असणार आहे पादुकांजवळ आरती व उभे रिंगण तिसरे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे पंढरपूर येथे. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार, सकाळच्या विसावा ज्यावेळेला असणार आहे तेव्हा असणार आहे नगर प्रदक्षिणा. दुपारच्या वेळी श्रींचे चंद्रभागा स्नान असणार आहे. रात्रीचा मुक्काम पंढरपूर येथेच असणार आहे. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आणि दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस आणि दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशीही श्रींची पालखी पंढरपूर येथेच मुक्कामाला असणार आहे. त्यानंतर दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, श्रींचे चंद्रभागा स्नान, गोपाळपूर काला व श्री विठ्ठल रुक्मिणी भेट असणार आहे. त्यानंतर दुपारी पादुकांजवळ विसावा आणि परतीचा प्रवास सुरू होईल आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी येथे. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा यांचं वेळापत्रक. धन्यवाद.